घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी. सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी. त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती नाणी. अश्रूतूनही प्रीत झळावी, नकोच नुसते पाणी. ह्या घरट्यातून पिल्लू उडावे, दिव्य घेऊनी शक्ती. आकांक्षांचे पंख असावे, उंबरठ्यावर भक्ती.
बाप कसा असावा यापेक्षा बाप कसा व्हावा हे दादांकडून मला शिकायला मिळालं.
माझ्या मामांनी त्यावेळी जर मला हात दिला नसता तर आज माझी परिस्थिती अगदी वेगळी असती.
दादांचे माझ्या माझ्या व्यवसायातील योगदान मी या आयुष्यात विसरू शकत नाही.
घरातला सगळ्यात मोठा माणूस म्हणून त्यांनी जे करता आलं ते सगळं केलं आमच्यासाठी.
मला सारखं सारखं वेदू वेदू म्हणून आवाज द्यायचे, पण आज असं झालंय की ते आता कान तरसलेत ते ऐकायला.
असं वाटतं की ते आत्ता पण बोलवत आहेत, आवाज देतील आम्हाला.
आता मला चहा करायला कोण सांगणार?
बाबा आता आज आमच्यासोबत नाही आहेत, पण त्यांचा आशीर्वाद तो सदा आमच्यासोबत असेल.
त्यांच्या हसण्याच्या ज्या आठवणी आहेत ते नेहमी आमच्या सदैव मनात राहतील.
असे सासरे आम्हाला पुढच्या जन्मीही भेटोत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
दूरदृष्टी असलेला दीपस्तंभ दादासाहेब प्रभाकर नामदेव वाणी. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या संत तुकोबांच्या अभंगवाणीनुसार अनेकांना आधार देणारा आधारवड म्हणजेच कैलासवासी दादासाहेब प्रभाकर वाणी या कर्मयोग्याचा हा जीवन प्रवास. आपले कुटुंब हीच आपली खरी ताकद आहे, कारण कोणत्याही कुटुंबाची समृद्धी आणि आनंद त्यांच्यातील एकोप्यावर अवलंबून असतो. दादासाहेब हे नाव म्हणजे कष्ट, दूरदृष्टी आणि आत्मविश्वासाने भरलेला एक प्रेरणादायी जीवन प्रवास. आपल्या कर्तृत्वाने आणि दूरदृष्टीने त्यांनी कुटुंब व समाजासाठी एक आदर्श निर्माण केला. त्यांची जीवनयात्रा म्हणजे संघर्षातून यशाकडे जाणारा एक प्रेरणादायी प्रवास आहे. जीवनाचा प्रारंभ आणि शिक्षण. एक एप्रिल एकोणीसशे एक्केचाळीस. दादासाहेब यांचा जन्म खानदेशातील एरंडोल या गावी कैलासवासी नामदेव वाणी व सरस्वतीबाई या दाम्पत्याच्या पोटी झाला. वडील गुळाचे व्यापारी, सहा भावंडांचा हा परिवार. मोठे बंधू स्वर्गीय वसंत नामदेव वाणी, भगिनी कैलासवासी इंदुबाई परशुराम पाचपुते धुळे, कैलासवासी लीलाबाई वसंत फुलदेवरे मालेगाव, श्रीमती सिंधुबाई अक्का रामदास सिनकर पिंपरी पुणे, सौ विजया रमेश येवले संभाजीनगर हा सर्व परिवार म्हणजे जणू आनंदाचे गोकुळच.
वडिलांना मदत करत दहावीपर्यंतचे शिक्षण एरंडोल येथेच त्यांनी घेतले. पुढील शिक्षणासाठी धुळे येथे येऊन I T आयचे प्रशिक्षण घेतले. मायबापाचा जीवनरूपी अंधार दूर करण्यासाठी हा प्रभाकर नावाचा उगवता सूर्य नोकरीच्या शोधात फिरू लागला आणि परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील येलदरी या डॅमवर महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे खात्यात नोकरीस रुजू झाला. धरणाच्या पाण्यावर आणि दादांच्या जीवनावर आशेचे किरण चमकू लागले. त्यांच्या कर्तृत्वाचा पाया येथेच रचला गेला. दरम्यानच्या काळात पाचोरा तालुक्यातील गाळण या गावातील कैलासवासी पुंजू राजाराम शिरोडे यांची कन्या कुसुम यांच्याबरोबर सव्वीस जून एकोणीसशे सदुसष्ट रोजी दादासाहेब विवाहबद्ध झाले. सौभाग्यवती कुसुमताई यांच्या आगमनाने दादांच्या आयुष्यातला अंधार दूर होऊ लागला. त्याही सावलीप्रमाणे त्यांच्या पाठीशी उभ्या राहू लागल्या. एक उत्तम गृहिणी म्हणून त्यांनी आपली जबाबदारी चोखपणे पार पाडली. घरी आलेला प्रत्येक पाहुणा कुसुमताईंच्या आदर सत्काराने, पाहुणचाराने तृप्त होऊन जायचा. एका यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो याचं ज्वलंत आणि उत्तम उदाहरण म्हणजे सौ कुसुमताई. एकोणीसशे सदुसष्ट साली दादांची बदली पुणे दापोडी येथे झाली. अतिशय बिकट परिस्थिती. पिंपरी गावात दहा बाय दहाच्या खोलीत हे दाम्पत्य सतरा वर्ष राहिले. सुरुवातीच्या काळातील लाडशाखीय वाणी समाजाच्या पिंपरीतील पाच कुटुंबापैकी हे एक कुटुंब. दुःखाचा डोंगर पेलून सुखाचा संसार थाटला आणि या संसार वेलीवर सुनील, अनिल, गणेश या तीन लेकरांना जन्म दिला. याच खोलीत त्यांना भरवलं, शिकवलं, घडवलं आणि उच्च शिक्षित केलं. अशा परिस्थितीत संसाराला हातभार लागावा म्हणून सौभाग्यवती कुसुमताईंनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये घरातच स्टील भांड्यांचा व्यवसाय सुरू केला आणि एकोणीसशे ऐंशी साली गणेश गृहवस्तू भांडार या नावाने व्यवसायाची मजबूत पायाभरणी केली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पिंपरीतील प्रशस्त जागेत व्यवसायाचा विस्तारही केला. पिंपरी चिंचवडमधील नामांकित दुकानापैकी हे एक दुकान बनले आहे. पिंपरी चिंचवड महानगरात ब्रँड बनलेले गणेश गृहवस्तू भांडार ही परिवाराची खास ओळख आहे. सर्वांना आपल्या सोबत घेऊन जाण्याची भावना मनात होती म्हणून दादांनी व कुसुमताईंनी अमृतकर परिवाराबरोबरच पाचपुते, पिंगळे, पाखले, हुडे, सिनकर, सिरोडे, देव, बधान अशा अनेक परिवारांना या पुण्यनगरीमध्ये आणले. मुलांप्रमाणेच दादांचे भाचे अतुल, अरुण, अमोल, किशोर, अशोक अण्णा, राजेंद्र पाचपुते, कैलासवासी ईश्वर यांच्यावर तितकेच नव्हे तर काकणभर जास्तच प्रेम केले. ही सर्व कुटुंबे स्थिरस्थावर होऊन स्वकर्तृत्व, अपार मेहनत, सचोटी, संस्कार व दादांची शिकवण या पंचसूत्रीच्या जोरावरती प्रगतीची एक एक शिखरे पादाक्रांत करीत आहेत.
मी लव्ह मॅरेज केल्यानंतर सर्वचे सर्व नातेवाईक माझ्यावर खूप नाराज होते.
मामाही नाराज होते, पण त्यांनी नाराजी न करता, राग न करता ते मला रोज सकाळी पहाटे येऊन भेटून जायचे आणि माझी विचारपूस करायचे.
की एखाद्या मातीला जसा आकार द्यावा तसं दादांनी माझ्या जीवनाला आकार दिला. मला या शहरी संस्कृतीचा वारसा नव्हता. ज्यावेळेस मी या पुण्यनगरीत आलो त्यावेळेस हे सिमेंटचे जंगल बघून माझ्या मनात तर भीतीच होती, परंतु माझ्या पाठीमागं अतिशय खंबीरपणे हे दादा उभे राहिलेत. प्रत्येक गोष्टीचं मला त्यांनी ज्ञान दिलं आणि आज माझं एक मोठं विश्व त्यांनी या पुण्यनगरीत उभं करून दिलं.
जसे कृष्णाला देवकीने जन्म दिला पण सांभाळ यशोदेनेच केला, तसे माझे मामा मामींनी आमच्या आईवडिलांनी जन्म दिला आणि सांभाळ असा जो माझ्या मामा मामींनी केला तो यशोदेप्रमाणेच माझा सांभाळ केला आहे. आणि जे आज मी आहे, जे माझं आज पूर्ण पाचपुते कुटुंब माझ्याबरोबर आलेले आज आमचे दहा कुटुंब जे आहे ते फक्त आणि फक्त माझ्या या मामांमुळेच आज आम्ही उभे.
दादांचे बंधू वसंत अण्णा यांच्या पाचही मुलीवरती लेकीप्रमाणेच प्रेम केलं. त्यांच्याही सुखदुःखात कायम सावलीप्रमाणे पाठीशी उभे राहिले. दादांचे मेहुणे स्वर्गीय आप्पासाहेब रामदास वाणी यांच्या जीवनाचा पाया रचण्यासाठी त्यांच्या खांद्याला खांदा लावून मेहनत केली. वडील आणि मुलगा हे फक्त रक्ताचं नातं नसून एकमेकांच्या जीवनातील आधार, समज आणि प्रेम असतात. वडील मुलांना जीवनातील खऱ्या गोष्टी शिकवतात आणि मुलगा वडिलांच्या शिकवणीला आपल्या जीवनात उतरवतो.
दादा जरी माझे वडील असले तरी ते माझ्याशी मित्रासारखे वा मित्रासारखं त्यांचं वर्तन असायचं. बऱ्याचदा आम्ही सोबत पिक्चर पाहायचो. इतरही गोष्टींसाठी दादांनी माझ्याशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले होते. वैद्यकीय व्यवसायात दादांनी माझ्या बरोबरीने काम करून मला आयुष्यात स्थैर्य मिळवून दिलं.
सुनील, अनिल आणि गणेश हे आपल्या व्यवसायात अत्यंत कुशल आहेत. दादांनी त्यांना नेहमीच प्रामाणिकपणाने, सन्मानाने वागण्याची आणि इतरांशी समर्पकपणे बोलण्याची शिकवण दिली आहे. या शिकवणीमुळे त्यांचे व्यक्तिमत्व आणि कार्यशक्ती समृद्ध झाली आहे. दादांचे संस्कार त्यांच्यावर एक दृढ प्रभाव ठेवतात, ज्यामुळे ते नेहमीच योग्य निर्णय घेतात आणि समाजात आदर्श म्हणून उभे राहतात. त्यांचे हेच गुण यश आणि प्रतिष्ठा यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. व्यवसायाचे बाळकडू आईकडून घेतल्यामुळे तिन्ही मुलं उच्च शिक्षित असून देखील हा वारसा पुढे कायम चालू ठेवला. सुनील भाऊंनी वीस वर्ष नोकरी करून चिंचवड येथे मोरया मेडिकल सुरू केले. अनिल यांनी गणेश गृहवस्तू भांडार या दालनाची धुरा सांभाळली, तर गणेश यांनी रोशन ट्रेडर्स हा खेळण्यांचा व्यवसाय चालू ठेवला. सुनबाई सौ मंजुषा, सौ मनीषा, सौ सुनीता यांना दादासाहेबांनी अगदी पित्याप्रमाणे व कुसुमताईंनी अगदी आईसारखेच प्रेम दिले.
त्यांच्यासाठी ते कधी सासरे नव्हतेच, तर ते वडिलांचे दुसरे रूप होते. घराचे खरे सौंदर्य भिंतीमध्ये नसते, ते सुनांच्या प्रेमळ स्वभावात आणि त्यांच्यातील एकोप्याच्या झळाळीमध्ये असते. दादांनी तिन्ही सुनांवर जो अपार प्रेमाचा वर्षाव केला तो त्यांच्या उदार मनोवृत्तीचा आणि परिवारातील बंधनाची मजबूत वीण टिकवण्याचा पुरावा होता.
दादा मला नेहमी लेकीसारखा जीव लावायचे व दादा नात नातूंनाही जीव लावायचे व त्यांना शिस्त लावायचा प्रयत्न करायचे.
थोडे कडक स्वभावाचे असले तरी आतून नारळ जसं असतं, म्हणजे बाहेरून कठीण आणि आतून मधुर प्रेमळ, तसा त्यांचा स्वभाव होता. आणि त्यांचं एकच म्हणणं असायचं की तुम्ही जोपर्यंत तुमच्यात ताकद आहे तोपर्यंत कष्ट करा, नंतर तुम्ही आरामदायी आनंददायी असं जीवन जगा.
आम्हाला दादा नेहमी लहानबाई म्हणून मला आवाज देत होते. दादांचा माझ्यावर खूप जीव होता. दादा मला दादांना ज्या वस्तू आवडत असायच्या त्या मला नेहमी करायला सांगायचे.
नातवंडांबरोबर दादा तर अगदी लहान होऊन जात असत. त्यांना गोष्टी सांगणे, गप्पा मारणे, शाळेत सोडणे हा दादांचा नित्य नियम असायचा. नातू रोशन, चिन्मय, वेदांत, ऋग्वेद तर नाती अपूर्वा, साक्षी आपल्या आवडत्या आजोबांच्या बरोबर मनसोक्त मस्ती आणि धमाल करायचे. आपल्या या व्यस्त दिनचर्येतून दादांनी वेळ काढून भारत भ्रमणही केले. अनेक देवदेवतांचे दर्शन घेतले. रोशन, चिन्मय या नातवंडांच्या बरोबर चार धाम यात्राही केली.
मी त्यांना चारधाम यात्रेला जेव्हा नेलं होतं तर त्यावेळेस म्हणजे खूप ठिकाणी काही म्हणजे जे प्रसंग घडले त्यातले मी एक जे आहे ते आठवण म्हणून सांगतो की आम्ही त्यांना जेव्हा बेट द्वारकाला नेलं होतं त्या त्यावेळेस त्यांना चालायचं खूप म्हणजे प्रॉब्लेम होता. तर आम्ही त्यांना व्हीलचेअर जी आहे ती तिथपर्यंत नेणं पॉसिबल नव्हतं, तर आम्ही एका हातगाड्या हातगाडीवरती त्यांना नेऊन तिथपर्यंत दर्शन घडवलं.
दादांना नातसून सौ स्नेहल व नात जावई श्री आशिष मेथकर मनासारखे मिळाले आणि याचं समाधान त्यांना नेहमीच वाटायचं. परंतु रुद्रांश याच्याशी खेळताना तर दादा लहानाहून लहान होऊन जायचे.
रुद्रांशला पण बाबांची खूप ओढ होती. जेव्हा पण आम्ही यायचो बाबांना भेटायला तेव्हा रुद्रांश आधी बाबांना भेटायला रूममध्ये जायचा आणि आवाज द्यायचा आणि हे बघून आम्हाला सगळ्यांना आनंद व्हायचा.
पिढ्यांचा वारसा आणि विस्तार. दादांनी व्यवसाय, शिक्षण आणि मूल्यांचा वारसा पुढच्या पिढ्यापर्यंत पोहोचवला. त्यांच्या मुलांनी विविध क्षेत्रात आपले स्थान निर्माण केले. त्यांच्या नातवंडांनी व्यवसायात नाविन्यपूर्ण असे बदल घडवून आणले. आजोबा आणि नातू यांचं नातं म्हणजे चंद्र आणि ताऱ्यांचा संगम, जिथे आजोबा नातवाचा पहिला मित्र आणि नातू आजोबांचा शेवटचा मित्र असतो. प्रेम आणि विश्वासाचा तो अनमोल धागा. दादांचे नातवंड चिन्मय व रोशन यांनी व्यवसायाला आधुनिक दृष्टिकोन दिला. त्यांनी World of Titan, Fast Track, आणि फर्स्ट क्राय यासारख्या ब्रँडचा समावेश करत व्यवसायाचा विस्तार केला. रोशनने चाकण व तळेगाव औद्योगिक क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्यासाठी औद्योगिक गोदामे निर्माण केली. आजवर एक लाख चौरस फूट इमारतींचे हस्तांतरण झाले असून आणखी दोन लाख चौरस फूटपेक्षा जास्त कामे प्रगतीपथावरती आहेत.
व्यवसायात बाबांना खूप इंटरेस्ट असायचा. सर्व हिशोब काय चाललंय, कुठे काय चाललंय, काय नाही, सगळे ते अपडेट्स घेत राहायचे नेहमी. त्यांचा सर्व गोष्टींवर बारकाईने फार लक्ष असायचं कायम.
दादांची नात साक्षी उच्च शिक्षणात प्रगती करत आहे. तिच्या मेहनतीमुळे ती कुटुंबाच्या यशाचा नवा अध्यायच जणू लिहित आहे. तर अपूर्वा वास्तुविशारद असून नातजावई आशिषजी मेतकर यांच्यासोबत बांधकाम क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहे. तर ऋग्वेद आणि वेदांत शिक्षणात यशस्वी वाटचाल करत आहेत.
तर मी लहान असताना बाबा जेव्हा मला शाळेत घ्यायला यायचे, मी हट्ट करायची की बाबा मला गाडीवर उलट्या दिशेने बसायचं आहे. घरातले सर्वजण मी लहान असल्यामुळे मला बसू द्यायचे नाही, पण बाबांनी मला कधीच विरोध केला नाही आणि मला माझा तो हट्ट पूर्ण केला.
त्यांना त्रास होत असल्यामुळे आजींनी तर परवानगी नव्हती दिली की कधी त्यांना वडापाव आणून दे, पण तरीही मी कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळा त्यांच्यासाठी वडापाव आणायचो. आजी त्याच्यावरून <laughs> मला ओरडत असत, पण मला एक वडापाव दिल्यावर त्यांची ती क्षणभरची जी आनंद बघायला भेटायचा ते एक वेगळीच गोष्ट होती.
मला लहानपणी चॉकलेट खूप आवडायच्या, तर बाबा मला दर आठवड्याला चॉकलेटचा पूर्ण बॉक्स आणून द्यायचे. आम्ही जेव्हाही फिरायला जायचो तेव्हा बाबांना फोटो काढायला आवडायचे नाही, पण आम्ही त्यांना कसं तरी मनवून फोटो काढून घ्यायचो.
आयुष्याच्या संध्याकाळी सर्व सुखे हात जोडून उभी राहू लागली, परंतु जगाला ग्रासलेल्या कोरोनाच्या महामारीने दादांनाही सोडले नाही व ते अंथरुणाला खिळले. काळाने कसोटी पाहिली, पण दादांनी सचोटी सोडली नाही. आणि कुसुमताईंनी तर देवाला हक्काने सत्तेने सांगितलं की आजपर्यंत मी संसार व्यवसायाबरोबर पतिसेवा केली, आता व्यवसाय संसार न करता फक्त पतिसेवा करणार. आणि या पतिव्रतेची हाक देवाने ऐकली. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. चार वर्ष या माऊलीने अहोरात्र दादांची सेवा केली. एखाद्या लहान लेकराचा सांभाळ करावा तसा सांभाळही केला. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांनी दादा प्रेरित होऊन आपल्या मुलांना देव, देश आणि धर्म याची नेहमी शिकवण द्यायचे. म्हणून आज हा परिवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांशी जोडला आहे. असा हा माणसातला माणूस ओळखणारा देवमाणूस चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून सोळा मिनिटांनी अखेरचा श्वास घेऊन आपल्यातून निघून गेला.
अमृतकर परिवाराचे हे तुकाराम आम्ही जातो आमच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा म्हणत इहलोकाची यात्रा संपवून वैकुंठ गमनासाठी निघून गेले. दादासाहेब यांचं जगणं म्हणजे एक प्रेरणादायी कहाणी आहे. त्यांच्या अंतविधीसाठी जमलेला प्रचंड जनसमुदाय त्यांच्या जीवनभर जोपासलेल्या नातेसंबंधाचे प्रतीक होता. ज्यांनी नाती जोडली, प्रेम पेरले, ते आपल्यातून गेले तरी त्यांच्या आठवणींच्या रूपाने सदैव आपल्याबरोबर राहतात. श्रमाशिवाय कधीच यश मिळत नाही. मेहनत हीच तुमची खरी ओळख आहे. जिथे एकोपा आहे तिथे समृद्धी नक्की आहे. स्वप्न तेव्हाच पूर्ण होतात जेव्हा आपण त्याच्यासाठी अपार मेहनत घेतो. दादासाहेब प्रभाकर नामदेव अमृतकर यांचा जीवन प्रवास हा एक आदर्श आहे. त्यांनी कुटुंबाला केवळ आर्थिक स्थैर्य नाही तर आदर्श मूल्यांची देणगीही दिली. त्यांच्या शिकवणींनी आणि कर्तृत्वाने संपूर्ण कुटुंबाला प्रगतीपथावर नेले आहे. त्यांच्या विचारामुळे ते कायम आपल्या आठवणीत जिवंत राहतील. परमेश्वर त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो हीच प्रार्थना. दादासाहेब, तुम्ही आमच्यासाठी एक प्रेरणास्थान आहात, एक ऊर्जा आहात. आमच्या सर्वांच्या मनात, हृदयात तुम्ही सदैव अजरामर आहात. पैसा सर्वस्व न मानणाऱ्या, नात्याचे मोल जपणाऱ्या, माणुसकी आणि प्रेमाच्या बीजांकुरातून विस्तारलेल्या, अनेकांना मायेची सावली देणाऱ्या या आधार वडाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
आमचे आजोबा जरी शारीरिकरित्या आमच्यासोबत नसले तरी त्यांच्या शिकवणी, त्यांचे प्रेम सदैव आमच्यासोबत असतील. त्यांच्या संस्कारातून ते नेहमी आमच्यासोबतच असतील. आणि आजी बाबा ह्यामुळेच आज हे घर इतकं मोठं झालंय, माणसाला माणूस जोडला गेलाय. ते आम्ही आयुष्यात कधीच विसरणार नाही आणि ते ते आमचं मूळ होते असंच आम्ही नेहमी वागत राहू.
साद ही घालते लाडकी तुला, जगण्या तू दिला माझ्या जीवा अर्थ खरा. बाबा थांबणार तू बाबा, जाऊ नको दूर बाबा, थांबणार तू बाबा.